माजी आमदार दिलीपराव माने यांनी विविध प्रश्नांवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन चर्चा केली. सुंदरम नगर येथील जलतरण तलाव बंद अवस्थेत असून याची तातडीने दुरुस्ती करून हा जलतरण तलाव जुळे सोलापूर भागातील नागरिकांसाठी सुरू करा. दुष्काळग्रस्त दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत मिळवून द्या. शेतकऱ्यांना खरीप हंगामात पेरणीसाठी आवश्यक असलेली खते उपलब्ध करून द्या. उत्तर सोलापूर तालुक्यातील कुमटे, लमानतांडा, साखरेवाडी या ठिकाणी स्वतंत्र मतदान केंद्र करण्याची मागणी माजी आमदार दिलीपराव माने यांनी यावेळी केली. या प्रसंगी गंगाधर बिराजदार, प्रथमेश पाटील, बाळासाहेब पाटील, संजय जाधव, उमेश भगत, ज्ञानोबा साखरे, महेश घाडगे, सतीश मस्के, गणपत बचुटे, नितीन भोपळे, अनिल हिबारे, रेवणसिद्ध साखरे, अजय बचुटे, सुनील जाधव, अजय सोनटक्के, मुझफ्फर जहागीरदार, गुरुबाळा पाटील, संजय लोणारी, रवींद्र पाटील, अमोकसिद्ध पाटील, अशोक कलशेट्टी, बसवराज पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.